या सर्व ठिकाणी अल्पसंख्याक समाजाला कुठेही प्रतिनिधित्व दिलं नाही. जिल्हा बँकेत सुद्धा आम्हाला आमच्या लोकांना स्थान दिलं नाही. विद्यमान आमदार चिमणराव पाटील यांनी आपल्या मुलाच्या नावाने जवकडे सीम येथून सोसायटीचे सभासद दाखवून गेल्या 2 पंचवर्षीपासून जिल्हा बँकेचे ठराव मागून चिमणराव पाटील, अमोल चिमणराव पाटील यांच्या नावाने मर्जीतल्या सोसायटीतले आपले ठराव करून गेल्या 10 वर्षापासून चिमणराव पाटील यांचे चिरंजीव यांना जिल्हा बँकेत प्रतिनिधित्व करत आहे. याचा अर्थ असा आहे की एरंडोल तालुक्यात जिल्हा बँकेचा संचालक होण्यासाठी कोणी पात्र नाही का? कोणी अल्पसंख्याक बहुजन समाजाचा लायक नाही का? म्हणजे यांनी स्वतःसाठीच स्वतःचं राजकारण केलेलं आहे. स्वतःची आमदारकी साबित ठेवायची, पोराला जिल्हा बँकेत अध्यक्ष करायचं, उपाध्यक्ष करायचं, संचालक करायचं. स्वतःच्या आमदारकीसाठी मुलाला जिल्हा बँकेचा संचालक पदासाठी व्हाईस चेअरमन या स्वतःच्या राजकारणाचा हेतू साध्य करण्यासाठी आमदार चिमणराव पाटील व त्यांचे चिरंजीव अमोल पाटील हे एरंडोल तालुक्याचा उपयोग करत आहेत. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची हे दिशाभूल करत आहेत. स्वार्थी राजकारणाचा कळस यांनी गाठला आहे. यांना एरंडोल पारोडा तालुक्याच्या विकासाशी, शैक्षणिक प्रगतीशी, सिंचनाच्या वृद्धीसाठी यांनी कुठलंही काम केलेलं नाहीये. सिंचनाच्या वृद्धीसाठी, शेतकऱ्यांचा राहणीमानाचा दर्जा उंचवण्यासाठी शेत शिवार रस्ते बनवले नाहीत. शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव मिळत नाहीये. कापूस एकाधिकार व केंद्र, धान्य खरेदी केंद्र, शेतकऱ्यांच्या घरात माल असेपर्यंत हे खरेदी केंद्र सुरू करत नाहीत. शेतकऱ्यांचा माल विकल्यानंतर ठराविक व्यापाऱ्यांकडे साठवणूक झाल्यानंतर हे व्यापाऱ्यांच्या हितासाठी CCI व धान्य खरेदी केंद्र उशिराने सुरू करतात. यामुळे एरंडोल तालुक्यातील शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान नेहमी होत आहे. यांना स्वतःच्या राजकारणापलीकडे सामान्य नागरिकांच्या उन्नतीसाठी काही करण्याची इच्छा नाही. विकास कामाच्या नावाने शासनाकडून मर्जीतल्या ठेकेदारांना टेंडर मॅनेज करून यांच्याकडून 15 ते 20% कमिशन घेऊन आपला आर्थिक हेतू साध्य करीत आहे. अंजनी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात यांनी कुठलाही प्रयत्न केला नाही. सोनबर्डी, हनुमनखेडा या गावाच्या पुनर्वसनासाठी कुठलेही प्रयत्न यांनी केले नाही. हे दोन्ही गाव विस्थापित झाले नाही म्हणून धरण हे 100% भरत नाही. 100% धरण भरत नसल्यामुळे शेतकऱ्यांना पाण्याचा लाभ मिळत नाही. हे जे विकासाचे काम आहे ते विकासाच्या कामावर आमदारांचं लक्षच नाही. एरंडोल शहरामध्ये नगर परिषद मार्फत 4 कोटीचा निधी मंजूर केला आठवडे बाजारासाठी. आठवडे बाजाराची निर्मिती करण्यात आली, तिथं पण त्यांनी मर्जीतल्या कार्यकर्त्यांना गाड्या देऊन आठवडे बाजार ओस पडला आहे. आज रोजी कुठल्याही शेतकऱ्याला भाजीपाला विकण्यासाठी आठवडे बाजारमध्ये बसू देत नाही. गरीब शेतकऱ्यांना धरणगाव चौफुलीपासून ते मस्ताबाद नाक्यापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा जीव मुठीत धरून दोघे बाजूला बसून भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करावा लागत आहे. एखाद्या वेळेस रस्त्यावर अपघात होण्याची शक्यता आहे. शासनाकडून ज्या उद्देशाने शासनाचा निधी आठवडे बाजारासाठी 4 कोटी रुपयाचा निधी घेऊन आले त्याचा उद्देश सफल होताना दिसून येत नाही. मर्जीतल्या ठेकेदारांना, ठराविक ठेकेदारांना हे विद्यमान आमदार चिमणराव पाटील व त्यांचे चिरंजीव अमोल पाटील हे काम करत आहे. त्यामुळे जनतेत संतापाची लाट आलेली आहे. म्हणजे थोडक्यात की विद्यमान आमदारांनी एवढा मोठा निधी आणला सांगतात. काल ते परवा त्यांच्या मुलाचं मी स्टेटमेंट बघितलं अमोल चिमणराव पाटलांचं, की त्यांनी सांगितलं की स्वातंत्र्य काळानंतर पहिल्यांदाच आम्ही एवढा निधी आणला. मग एवढा निधी आणला तर निधी गेला कुठे? जनतेला हिशोब द्या. उद्या तुम्ही असंही सांगणार की स्वातंत्र्य हे माझ्या वडिलांनीच भारताला मिळवून दिलेलं आहे. मग तुम्ही लोकांची दिशाभूल करतात, एरंडोलमध्ये समाजासमाजामध्ये भांडण लावतात. तर त्यामुळे आता एरंडोलकर नागरिकांनी, पारोळकर नागरिकांनी यांची गोची ओळखून घेतलेली आहे. वसंत सहकारी साखर कारखाना कोणामुळे गेला? हा एरंडोल तालुक्यामध्ये सर्वात मोठं वास्तव, याच्यामुळे कारखान्याचे कामगार देशोधडीला लागले, शेतकरी देशोधडीला लागले तालुक्यातले. शेवटचं प्रशासक कोण होतं तिथे? आमदारांनी उत्तर द्यावं. विद्यमान आमदार चिमणराव पाटील हे कारखान्यावर प्रशासक होते. मग ह्या एकंदरीत हा सर्व जर विकास बघितला तर 2 टर्म यांची झाली की आतापर्यंतच्या ह्या एरंडोल मतदारसंघाला निष्क्रिय आमदार मिळालेले आहे. कुठलाही विकास यांनी केलेला नाही. यांच्या स्वतःच्या खाजगी शिक्षण संस्था आहेत. यांच्या घरात पाणी वाटणाऱ्यापासून ते यांच्या गाडीच्या ड्रायव्हरपर्यंत हे पगार शिक्षण संस्थेतून घेतात. शिक्षण संस्था ही शासनाची अनुदानित शिक्षण संस्था आहे. शासनाचा पगार घ्यायचा आणि खाजगी कामं करायला लावायचे, हे असे यांचे उद्योगधंदे इथे चाललेले आहे आणि हे आता जनतेच्या लक्षात आलेले आहे. त्यामुळे एरंडोल विधानसभा 16 मतदारसंघामध्ये आता बदल निश्चित आहे. शेवटी आम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि मला विश्वास आहे आमचे श्रद्धास्थान आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, पक्षाध्यक्ष जयंत पाटील साहेब एक सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्याकडे बघतील आणि नाथाभाऊ खडसेंच्या ताब्यामध्ये जिल्हा देतील आणि आम्हालाही इथे उमेदवारी देतील, एवढी मला 100% आम्हाला गॅरंटी आहे. म्हणून आम्ही कामाला लागलेलो आहे. आणि राहिला विषय बाकी सर्व इतर गोष्टींचा, तर माझे राजकीय पालकत्व माननीय नाथाभाऊ एकनाथराव खडसेंनी घेतलेलं आहे. मला निवडून आणण्यापासून सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत संपूर्ण सभा घेण्यापासून, लोकांच्या संपर्कात राहण्यापासून, मदत करण्यापासून नाथाभाऊ करणार आहेत. तसं इथे बऱ्याच लोकांना मीही परिचित आहे. अल्पसंख्याक बहुजन समाजाचाही आता यावेळेस इथे आमदार झाला पाहिजे अशी सामान्य जनतेची इच्छा आहे. एवढा मी बोलतो. आता तुम्हाला विचारा काय विचारायचं. कोण चहावाला फोन होता?
आता तुम्ही मगाशी सांगितलं की तुम्ही प्रॉपर राहणार आहे नागदुलीचे का मसावरचे?
हा, नागदुली, आमचं गाव मसावत नागदुली, नागदुली
पण आता वास्तव्य तुमचं मुंबईला आहे.
मुंबईला आहे.
तर हा जो काही दुरावा आहे की निवडणूक कोण तुमच्या उमेदवारीला इथे येत आहे, हा संपर्क तुमचा तालुक्याशी किंवा मतदारसंघाशी कुठेही राहिलेला नाही.
बरोबर बरोबर.
हां, तर मग तुमच्यावर प्रतिस्पर्धी उमेदवार जो कोणी राहील, समजा तुम्हाला ते तिकीट मिळालं, पार्टीने किंवा आघाडीतर्फे तुम्हाला तिकीट मिळालं.
नाही, आता मी तेच कमिटमेंट करतोय ना की आता हां बरोबर.
तुमच्यावर ॲलिगेशन काय राहील? पहिला प्रमुख आरोप काय राहील तुमच्यावर?
की स्थानिक उमेदवार नाही.
की उमेदवार हा स्थानिक पाहिजे, हे कोपरे उमेदवार किंवा बाहेरचे उमेदवार आहे, तर त्याला तुम्ही काय उत्तर देणार?
बरोबर. नाही, तेच सांगतो ना, तुम्ही स्थानिक असून स्थानिकांनी काय केलं आतापर्यंत? आणि आम्ही स्थानिक म्हणजे इथं आमचं नागदुली हे गाव आहे आणि मी लोकांना वचन देतो ना की मी मतदारसंघामध्ये आठवड्यातनं 4 दिवस मुंबईला आणि 3 दिवस मतदारसंघामध्ये मी बांधील आहे.
अच्छा.
शनिवार, रविवार, सोमवार मतदारसंघामध्ये, 3 दिवस मी मुंबईला व्यवसायानिमित्त पोटापाण्यासाठी मुंबईला आहे.
बरं.
पोटापाण्यासाठी तर जावंच लागणार आहे. आणि मी मुंबईवरनं ग्रामीण भागात येऊन, मेट्रो सिटीमधनं ग्रामीण भागात येऊन लोकांच्या विकासासाठी येतोय. मी इथं लोकांचे पैसे खाण्यासाठी येत नाही. लोक गावातून शहराकडे जातात, मी शहराकडनं गावाकडे येतोय. म्हणजे मी माझ्या पोटापाण्याची लाईन लावून व्यवस्थितपणे इथे. सर्वप्रथम एरंडोल शहरातील सर्व मान्यवर पत्रकारांचे अभिनंदन व स्वागत. आज सर्वप्रथम माझं नाव मी तुम्हाला सांगतो, अनिल बाबूलाल महाजन. माझं मूळ गाव हे एरंडोल तालुक्यामध्ये मसावत नागदुली. आम्ही प्रॉपर मसावत नागदुलीचे आहे, परंतु पाचोऱ्याला आमचे वडील पहिल्यापासून स्थायिक असल्यामुळे आम्ही पाचोऱ्याला राहायला आहे आणि व्यवसायानिमित्त मी मुंबईला असतो, पण गावाशी नातं आपलं कंटिन्यू आहे. तर याच्यामध्ये माळी समाजाचं महाराष्ट्र माळी समाज महासंघाचं मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि माळी समाजाचं OBC बहुजन समाजाचं मी राज्यभर काम करतो. राज्यभर जवळजवळ 10 ते 15 वर्षापासून सामाजिक संघटनांचे प्रत्येक ठिकाणी माझे मेळावे वगैरे झालेले आहेत. आणि 2008पासून आदरणीय विद्यमान आमदार माजी मंत्री नाथाभाऊ खडसे, एकनाथराव खडसे यांच्या संपर्कात मी आहे 2008पासून. तर नाथाभाऊंना मी आमचे राजकीय गुरुच मानतो. तर नाथाभाऊंसोबत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये आम्ही प्रवेश केला आणि तेव्हापासून भाऊंबरोबरच आहे. तर आता एरंडोल विधानसभेसाठी पक्षामध्ये मी इच्छुक म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. यामध्ये थोडी सामाजिक अँगल आहे की मी ज्या समाजात जन्माला आलेलो आहे त्या समाजाचंही इथं बऱ्यापैकी समाज बांधव आहे, त्यांचाही विकास करायचा आहे. OBCचे लोक आहेत, बहुजनांचे लोक आहेत, काही गरजवंत मराठा समाजाचे लोक आहेत जे चांगले मित्रपरिवार आहेत, त्यांनाही आपल्याला सोबत घ्यायचं आहे. तर यासाठी आपण ह्या विधानसभेची मागणी केलेली आहे पक्षामध्ये की मला तुम्ही उमेदवारी द्यावी आणि पक्षाने मला का उमेदवारी द्यावी हे पक्षाला मी पटवून दिलेलं आहे. आदरणीय आमचे जयंत पाटील साहेब असतील, आमचे श्रद्धास्थान शरद पवार साहेब आहेत, नाथाभाऊ आहेत, त्यांना सर्वांना मी माझ्या नेत्यांना पटवून दिलं आहे की मी राज्यभर माळी समाजाचं काम करतो, OBCचं काम करतो. मला जर एरंडोल-पारोळा विधानसभेचं जर तुम्ही पक्षाची उमेदवारी दिली, मदत केली, तर राज्यभरामध्ये OBC बहुजन समाजाचं, माळी समाजाचं मतदान आपल्या पक्षाला मिळेल की मी राज्याचं नेतृत्व करतो म्हणून माझे संघटनेचे प्रत्येक मतदारसंघात हा निर्णायकारक समाज आहे, तर ती मदत होईल. तर हे त्यांना पटवून दिलं आहे. आणि दुसरा विषय की खडसे साहेब जे आहेत, नाथाभाऊ जे आहेत, त्यांनी राजकीय पालकतत्व माझं स्वीकारलेलं आहे. नाथाभाऊंनी मला सांगितलेलं आहे की कामाला लागा, पक्षाने सांगितलं की मतदारसंघात जावा आणि पत्रकार परिषद घ्यावा आणि तुम्ही कामाला लागा. आणि ऑलरेडी मी एरंडोल पारोड्यामध्ये पहिलेही काम केलेलं आहे. काम केलेलं असताना अनेक ठिकाणी माझे पारोड्यात मेळावे झाले, एरंडोलमध्ये मेळावे झाले आणि मी कंटिन्यू लोकांच्या संपर्कामध्ये इथं आहे. त्यासाठी मी आज ही पत्रकार परिषद म्हणजे की मी इच्छुक म्हणून उमेदवारी जाहीर करण्यासाठी लोकांना ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि हा जो मतदारसंघ आहे हा विकासापासून दुर्लक्षित मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार चिमणराव पाटील यांनी कुठलंही काही काम केलेलं नाही आहे. तर त्यामुळे एक मोजके जे म्हणजे आजच्या पत्रकार परिषद फक्त एक ठराविक पॉईंट फक्त मी पत्रकारांच्या लक्षात आणून देतो की मी थोडीशी त्याची माहिती घेतलेली आहे.
Yes sir. Pravin Mahajan.
Erandol तालुक्यामध्ये राजकारण करत असताना पूर्वीपासून एरंडोल तालुका हा एरंडोलीसाठी दिल्लीपर्यंत प्रसिद्ध होता, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु पारोळ्यातील पुढाऱ्यांनी एंट्री केल्यानंतर गलिच्छ राजकारण इथे सुरू केले. एरंडोल येथील जे राजकारणी विविध पक्षात गुणी गोविंदांनी नांदत होते, या पारोळ्यातील पुढाऱ्यांनी ह्या एरंडोलमध्ये गावागावात भावबंदकीमध्ये भांडण लावून एक दुसऱ्यामध्ये दरी निर्माण